अरे अरे माणसा तू येडा की खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. देवापुढे माणूस पाला पाचोळा रे, अरे अरे माणसा तू एडा की खुळा रे. पहा ना, मनुष्य प्राण्याला एक धुंदी असते, गर्व असतो, अहंकार असतो. आणि हा अहंकार कशाचा असतो, हा गर्व कशाचा असतो? मग पैशाचा गर्व असतो, संपत्तीचा गर्व असतो, बुद्धीचा गर्व असतो, ज्ञानाचा गर्व असतो, आपल्या वैभवाचा गर्व असतो. म्हणजे मानवाला गर्व हा अहंकार असतो ना, तो अहंकार मानवाला एक दिवस रसातळाला घेऊन जातो. आणि म्हणूनच मानवाने कधी कोणताही गर्व करू नये, कारण गर्वाचं घर नेहमी खालीच असतं. पण तरीसुद्धा माणसाला सर्व काही माहीत असूनसुद्धा मनुष्य स्वतःला खूप श्रेष्ठ समजत असतो, दुसऱ्याला तुच्छ लेखत असतो. मग कोणाला प्रत्येकाचा अहंकार, गर्व हा वेगवेगळा असतो. कोणाला आपल्याकडे चांगले नेतृत्व आहे याचा गर्व असतो, कोणाला आपल्याकडे वक्तृत्व कला चांगली आहे याचा गर्व असतो, कोणाचा आवाज सुंदर आहे याचा गर्व असतो. म्हणजे प्रत्येक व्यक्तीनुरूप प्रत्येकाचा अहंकार आणि गर्व हा वेगवेगळा असतो. असं जरी असलं तरी एकंदरीत काय, मानवाला अहंकार हा असतोच, गर्व असतोच. पण हा गर्व नेहमी माणसाला रसातळाला नेत असतो. गर्व केल्यानं कोणी उच्चस्थानी पोचत नसतं. असं म्हणतात, मुंगी होऊन साखर खावी, मुंगी होऊन साखर खावी आणि हत्ती होऊन लाकडे फोडावी, असे एक म्हण आहे. अगदी सार्थ आहे. म्हणजे एवढं आपण अगदी लहान होणं गरजेचं आहे. स्वतःला खूप मोठं दाखवायचं नाही आहे, अगदी लहान व्हायचं आहे. मग त्याच्यासाठी नम्रता, विनम्रता जवळ असणं गरजेचं आहे. पण नाही, काही लोकांना असं वाटतं की आपल्या पुढे माणसाने जाऊच नाही.
नेहमी दुसऱ्याची प्रगती मानवाला खुपत असते. मी म्हणजे मोठा, मी म्हणजे शहाणा, आणि मग दुसऱ्यांना तुच्छ लेखायचं, अशी प्रवृत्ती मानवाची असते हे आपण पाहतो. याच्यावरून एकच सांगायचं आहे, गर्व करू नये, अहंकार करू नये, कारण हे सगळं क्षणिक आहे. एक ना एक दिवस हे सगळं नष्ट होणार आहे. हे वैभव काय परत मिळणार नाही आहे. परवाच आपण उदाहरण कितीतरी आता पाहत आहोत. अचानक त्या विमानाचा ॲक्सिडेंट झाला, पहा ना, होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे, हे सगळं क्षणिक आहे. मोह माया हे सगळं अगदी क्षणिक आहे. त्यामुळे गर्व मानवाने करू नये कधीच, कोणत्याच गोष्टीचा गर्व कधी करू नये, नाहीतर नष्ट व्हायला वेळ लागत नाही. कारण कोणीच इथं अमर नाही, अमर्त्य नाही. आणि मग एवढा गर्व कशासाठी करायचा? इथं माझ्या वाचनात आलेली एक गोष्ट मी सांगू इच्छिते. अकबर बादशाहच्या दरबारी तानसेन नावाचा गायक होता. पट्टीच अगदी गायक, आणि नेहमी राजाला गाणं गाऊन तो खुश ठेवायचा. रागविद्या त्याला सगळ्या पारंगत झालेल्या होत्या तानसेनला. आणि मग आपल्या या संगीतावर त्याला खूप गर्व होता, त्यामुळे तो अहंकारी बनला होता तानसेन हा गायक. जरी त्याच्याकडं गायनाची कला असली तरीसुद्धा तो अहंकारी बनला होता. आणि मग तो काय करतो, या शहरामध्ये, अकबर बादशाहच्या शहरामध्ये असे काही नियम तो स्वतःहूनच करतो की या रागविद्येत मी जर कोणाला हरवलं तर त्याला मी मृत्यूदंड देणार, मला कोणीही हरवून दाखवा. आणि त्यानं मग जर समोरची व्यक्ती हरली तर त्याला मृत्यूदंड, हे कायदे कानून त्यानं बनवून ठेवले होते तानसेननं. म्हणजे काय, याच्या पुढे कोणी जाऊ नये, याच्यापेक्षा वरचढ कोणी होऊ नये. आणि एक दिवस असंच होतं की साधू मंडळ जे असतं ना, साधू मंडळ गात गात या अकबर बादशहाच्या शहरात येतं. गात गात ते आलेले असतात, सगळे साधू मंडळी गात असतात. आणि पाहता पाहता मग ही सगळी बातमी त्या शहरात पसरते की या शहरात तानसेनच्या पुढे कोणी गायचंच नाही आहे आणि कोणी गायलं तर काय करायचं आहे, तानसेनला हरवून दाखवायचं किंवा तानसेन यांना हरवेल. झालं. मग लगेच हा राजा काय करतो, शिपायाकरवी या लोकांना हातकड्या घालून कैद करून आणायला सांगतो. मग या सगळ्या साधू मंडळींना कैद करून त्या दरबारात पेश केलं जातं.
मग हा तानसेन यांना काही प्रश्न विचारतो. प्रश्नांचं उत्तर या साधू मंडळींना काही देता येत नाही आहे, ते आपले सहजच गात असतात ना. आणि मग झालं, या सगळ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली जाते. आणि या साधू मंडळीमध्ये अवघा एकच मुलगा जो असतो ना, त्याला जीवदान दिलं जातं, कारण ते लहान मुलं असतं, केवळ 10 वर्षाचं असतं, म्हणून त्याला तसंच सोडलं जातं. मग या साधूंसोबत हा मुलगा होता, आता हा मुलगा कुठे जाणार? तो प्रचंड रडत बसतो, आकांड तांडव करतो, दोष देतो त्या शहराला. वडिलांना म्हणतो, तुम्ही मला एवढं छान शिकवलं, चांगलं शिकवलं, चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं, कधी कोणाला त्रास द्यायचा नाही, आणि तुम्ही एवढे चांगले वागलात आणि तुम्हाला अशी शिक्षा झाली. आणि मग तो रडत रडत असा तो आपला चालत येतो जंगलाकडे. त्याची झोपडी असते, झोपडीत राहत असतात. मग तिथं एक हरिदास नावाची व्यक्ती होते. ती हरिदास नावाची व्यक्तीकडे सुद्धा संगीतकला चांगल्या पद्धतीची होती. आणि मग हा तिथं जाऊन रडायला लागतो, त्रास करून घेतो. तेव्हा हा हरिदास विचारतो, काय झालं आहे नेमकं, एवढं का रडत आहेस, काय झालं आहे तुला? तेव्हा तो सगळी घडलेली हकीकत घटना त्या हरिदासला सांगतो. हरिदास म्हणतो, उठ चल, डोळे पुस, तुला गायनाची जी विद्या आहे ना ती मी तुला देतो, पण या विद्येचा तू काय करायचा आहेस, गैरवापर करायचा नाहीस. तू काय कर, तानसेनला हरव. आणि हा मुलगा जो असतो हा असतो बैजू बावरा याचं नाव. तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही मला जर विद्या देत असाल ना तर त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे. तर नाही म्हणे, काय वाटेल ते करू नकोस, मला फक्त एक वचन दे, मी तुला एक रागविद्या ही देत आहे सगळी, याचा गैरवापर करायचा नाही. बरं म्हणे, ठीक आहे. त्यानं वचन दिलं. आणि अशा पद्धतीनं तो म्हणतो, मग तुला 12 वर्ष तपश्चर्या करावी लागेल, ही सहजासहजी विद्या प्राप्त होणार नाही आहे. मग हे 10 वर्षाचं मूल 12 वर्ष ही सगळी तपश्चर्या करतो, म्हणजे ही संगीत विद्या प्राप्त करून घेतो हरिदास नावाच्या गुरुकडून. तोही साधूच असतो. कारण हा जो बैजू बावरा आहे ना, याच्या मनामध्ये एक बदला लेणं याची आग निर्माण झालेली असते डोळ्यात. आणि तानसेनचा बदला घेण्यासाठी यानं ही रागविद्या शिकलेली असते, याला बरोबर या गाण्यात हरवायचं. झालं, 12 वर्ष पूर्ण झाली, यानं ती रागविद्या संपादन केली. आणि आता मग या शहरात तो जाणून बुजून गात गात जायला लागतो. ज्या शहरात त्याच्या वडिलांना पकडलं ना तिथं, मग याला हातकडे घालतात, पकडून नेतात. आता माणसं म्हणतात याचं काही खरं नाही, हा कुठला तरुण आला, याला माहीत नाही आहे का? आणि मग हा गात जाताना त्याला माणसं समजवायला यायला लागतात. पण त्याचं गाण्यावर एवढं प्रभुत्व होतं की त्या गाण्याचे सूर ऐकून माणसंही त्याच्या पाठीपाठी मागून यायला लागतात, तेही विसरून जातात स्वतःला.
आणि याच्या पाठीमागूनच जायला लागतात. आणि तो राजदरबाराजवळ जाऊन थांबतो. थांबल्या क्षणाला माणसांना कळतं की आपण याच्या पाठीमागून आलेलो आहोत, याला आपण समजवायला आलो होतो आणि हे आपण कुठे आलो राजदरबारासमोर. झालं. मग राजा त्याला बोलावतो आणि जो हातकडी घालण्यासाठी त्या बैजू बावराला राजानं शिपाई पाठवलेला असतो ना, हा गातो म्हटल्यानंतर साहजिकच आहे, राजदरबारात कळतं, शिपाई पाठवतो आणि शिपाईसुद्धा हातकडी घालायची सोडून, त्याला शिक्षा द्यायची सोडून त्याचं ते गाणं ऐकून तोही बेधुंद होऊन जातो. त्या गाण्यात शिपाई आपलं काम काय आहे हेही विसरून जातो आणि तोही त्याच्यासोबत चालायला लागतो. आणि सगळेच राजदरबारासमोर आल्यावर कळतं. आणि मग अशा पद्धतीनं राजा त्या सर्वांना आत दरबारात नेतो आणि मग तानसेन प्रश्न विचारतो. प्रश्न विचारल्यानंतर प्रश्नांची उत्तरं देतो आणि पुन्हा मग हा बैजू बावरा गायला लागतो. तो एक राग असा धरतो आणि राग तो गाण्यातला असा गातो की सगळे प्राणी तिथं यायला लागतात आणि हरिणसुद्धा तिथं त्याच्या अगदी जवळ येते, दूर लांबवरून जंगलातून, आणि ते गाणं ऐकत राहते. आणि गाणं थांबलं, गाणं जे ऐकत असते तेव्हा हा बैजू बावरा पाहतो आपलं गाणं हरिण ऐकत आहे, आपल्या गळ्यात फुलमाळांचा हार असतो ना, तो त्याच्या गळ्यात टाकतो हरणीच्या, आणि तो थांबल्या क्षणाला हरिण गळ्यात हार आहे आणि पळून निघून जाते. पुन्हा हा तानसेन म्हणतो, आता तानसेनची बारी आलेली आहे, तूही अशा पद्धतीने गाऊन दाखव. तानसेनला सांगितलेलं असतं, तू गा आणि बघू आता हरिण येते का. तानसेन आपला सगळं ताकद एकवटून, सगळी विद्या एकवटून गायला लागतो, पण काही उपयोग होत नाही, हे हरिण काही येत नाही आहे. मग पुन्हा हा तानसेन म्हणतो, मी तुला दुसऱ्यांदा गाऊन मी दाखवतो, बघ हरिण कशी येते. आणि हा बैजू बावरा गायला लागतो परत. तानसेननं गायलं, हरिण आली नाही. पुन्हा दुसऱ्यांदा बैजू बावरा गातो आणि ती हरिण जिथं होती तिथून पळत येते. आणि या तानसेननं अट घातलेली असते ना, तो हार मला आणून दाखव परत. आणि मग अशा पद्धतीनं बैजू बावरा गातो, ती हरिण येते, हरणीच्या गळ्यातला हार काढला जातो आणि तानसेनच्या राजाच्या चरणी अर्पण केला जातो. तानसेन अवमानित होतो, त्याला कळतं की आपलं चुकलेलं आहे, आपलं आता काही खरं नाही आहे. आणि अशा पद्धतीनं सगळ्या या राजदरबारासमोर त्याची मान खाली जाते. गर्वाचे घर नेहमी खाली असते. कलेवर कधी गर्व करू नये, अहंकार करू नये, नाहीतर मग अशी अवस्था होते, बरोबर ना? मग आपली जी कला आहे ते दुसऱ्यांना देत चला, त्याच्यावर गर्व करू नका. कोणतीही कला असू दे, त्याचा कधीच गर्व करू नका.
चला, कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा, हसवत रहा आणि हो, प्रेरणा मात्र देत रहा. आणि विचार कसे वाटले हे सुद्धा सांगायला विसरू नका. चला, धन्यवाद.